Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आज नांदेड शहरातील मगनपुरा येथे अनोखे आंदोलन पाहायला मिळाले. पिण्याच्या स्वच्छ पाण्याअभावी त्रस्त झालेल्या नागरिकांनी अनोखे निदर्शने केले. येथील नागरिकांनी गोकुळनगरमध्ये बांधलेल्या पाण्याच्या टाकीवर चढून नांदेड महापालिका प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी केली. गेल्या दोन महिन्यांपासून या भागात तीव्र पाणी टंचाई हे या आंदोलनाचे मुख्य कारण होते. त्यांच्या नळांना चार पाच दिवसांच्या अंतराने पाणी येत असून येणारे पाणीही दूषित असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. याचा विपरीत परिणाम लोकांच्या आरोग्यावर होत आहे. संतप्त नागरिक कोणतीही पूर्वसूचना न देता पाण्याच्या टाकीवर चढून पाणी द्या, पाणी द्याच्या घोषणा देऊ लागले. या घटनेने नांदेड महापालिका प्रशासन हादरले. आंदोलनानंतर नांदेड महानगरपालिका प्रशासनाने कारवाई करत आठ दिवसात पाणी पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतरच नागरिकांनी टाकीवरून खाली उतरून आंदोलन संपवले. मात्र पाणी प्रश्नावर स्थानिक नागरिकांनी तीव्र चिंता व्यक्त केली आहे. या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची गरज असल्याचे त्यांचे म्हणणे आहे. त्यांनी नांदेड महापालिका प्रशासनाला लवकरात लवकर ठोस पावले न उचलल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.